1 जानेवारी म्हटलं तर अंगातलं रक्त सळसळतं. 1 जानेवारी म्हटलं तर भीमा कोरेगावला माझा समाज लाखो संख्येने येतो. का म्हणजे तर जयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी, आपल्या पूर्वजांनी जी लढाई केलेली आहे, जे शौर्य केलेलं आहे, त्यांना अभिवादन करण्यासाठी. पण तुम्हाला माहीत आहे का, तो जयस्तंभ हा मनातल्या मनात रडतोय, तो जयस्तंभ मनातल्या मनात आरोळी देतोय, तो जयस्तंभ मनातल्या मनात काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करतोय. त्याच्या अवतीभोवती नांगर फिरवल्या जाते, त्याच्या अवतीभोवती ऊसाची लागवड केली जाते, त्याला मोकळा श्वास घेता येत नाही, त्याला बंदिस्त केलेले, त्याला मुक्त करण्याची तो आपल्याला गुवारी देत आहे. पण आज आपण फक्त 1 जानेवारी पुरतंच, फक्त शौर्य दिन पुरतंच आपण त्या जयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी येतोय. 2009 पासून अतिक्रमण लढा चालू आहे. तो लढा फक्त आपल्या समाजातले ढाण्या वाघ म्हणजे दादाभाऊ अभंग हे एकटे लढत आहेत. पुण्यातील दिवाणी न्यायालय आणि मुंबईतील उच्च न्यायालयामध्ये हा लढा चालू आहे. तारखावर तारखा भेटतायत, पण फक्त दादाभाऊ अभंग त्या तारखेसाठी उभे राहत आहेत. म्हणून माझ्या समाज बांधवांना मी सांगते, एकजूट या, या लढाईमध्ये दादाभाऊ अभंग यांना साथ द्या आणि आपला जो जयस्तंभ आहे त्याला मुक्त करा. हम जीतेगे भी, हम लढेगे भी और हम निचोड़ेगे भी. जय भीम.
भीमा कोरेगाव गेले, भीमा कोरेगाव, भीमा कोरेगाव गेले, भीमा कोरेगाव.